हाय नमस्कार मंडळी, मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करते. मंडळी, आज आपण बघणार आहोत बाजरीची भाकर. तर बघा, या ठिकाणी मी एक पसरट भांडं घेतलेलं आहे आणि त्या पसरट भांड्यामध्ये आपल्याला किती भाकरी बनवायची आहे त्याच्याप्रमाणे मी फुलपात्र आणि 3 भाकरीचं पण मग मी थोडेसे मोठ्या भाकरी टाकणार आहे म्हणून मी दीड दीड फुलपात्र याच्यामध्ये घेतलेलं आहे. तर आपल्याला हे पीठ आहे ना थोडंसं मध्यम मळायचं आहे, म्हणजे जादा कडक पण नाही मळायचं आणि जादा पातळ पण नाही मळायचं. जर पातळ केलं तर याची भाकर तुटून जाणार, पूर्ण तिचं हे होऊन जाणार, तुकडे तुकडे पडतील ते टाकताना. म्हणून एकदम मध्यम साईजचे, मध्यम म्हणजे घट्ट, जास्त पातळ पण नाही आणि जास्त कडक पण नाही, असं पीठ आपल्याला मळायचं आहे. आणि सगळं असं व्यवस्थित त्या आपल्या हाताच्या साहाय्याने चांगला जोर लावून व्यवस्थित पीठ मळायचं आहे. आणि असं ताट स्वच्छ असं हे करून ते कुठं पण असं चिटकलं नाही पाहिजे आणि पीठ थोडंसं असं व्यवस्थित मळलं गेलं पाहिजे. आता बघू शकता तुम्ही, हा थोडासा हाताचा असा जोर द्यायचा. जर आपल्याला थोडंसं घट्ट वाटलं तर थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि व्यवस्थित मळून घ्यायचं. आता मी या ठिकाणी एक गुंडा करून घेतलेला आहे, कारण काय होतं सारखं सारखं हे करूस तर दुसरीकडे मग एक भाकर होऊन जाते ना, गॅस वाया जातो ना, त्याच्यामुळे मी पटकन असे 2 गुंडे केलेले आहे, 2 गुंडे करते त्याचे. बघा तुम्ही एकदा परत एकदा बघा, व्यवस्थित आपलं मळून घेतलेलं आहे मी. आणि याचे आपल्याला आता 2 भाग करायचे आहे. मग एक भाग बाजूला ठेवायचा आणि एक भाग आपल्या परातीत घ्यायचा. बाजरीची भाकर ही खायला खूप पौष्टिक असते. आमच्या या नगरी भागामध्ये इकडे मटणाचा बेत असला की बाजरीची भाकर, भात आणि कालवण. आमच्याकडे मटणाच्या भाजीला कालवण म्हणतात. तुमच्या भागात काय म्हणतात तुम्ही कमेंट करून सांगा. तर तुम्ही बघू शकता, मी आता 2 गोळे केलेले आहे. एक गोळा मी साईडला ठेवणार आहे. एक गोळा आपला बाहेर परातीत नाही ठेवायचा, बाहेर एका साईडला एखादी प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये गोळा ठेवून द्यायचा, जेणेकरून आपल्याला म्हणजे आपण परातीत ठेवलं तर चालतंय, पण तरी पण मग ती भाकर तुटून जाते किंवा चिटकतं ना, त्याच्यामुळे ती वेगळ्या प्लेटीत ठेवायची. आणि असा गोळा गोल गोल करायचा, थोडासा हाताने थोडासा व्यवस्थित मळून घ्यायचा आणि मळताना थोडंसं खाली पीठ भुरभुरायचं, जास्त पीठ भुरभुरायचं नाही, थोडंच पीठ भुरभुरायचं. आणि वरती पण हे करताना जास्त पीठ लावायचं नाही, जास्त पीठ लावलं तर आपली भाकर भुरकी होऊन जाईल, त्याच्यामुळे जास्त पीठ लावायचं पण नाही भाजीला, भाकरीला.
आणि आपल्या आल्हाद हाताने व्यवस्थित आपली भाकर त्या पिठावर अशी फिरली पाहिजे. अशी थोडी थोडी करून अशी हाताने आणि डाव्या हाताने आणि उजव्या हाताने थोडीशी हळूहळू हळूहळू अशी हे करायची आहे. आधी कडाकाठा दाबायच्या आणि मग भाकर थोडीशी मध्ये दाबायची, जेणेकरून आपली भाकर म्हणजे जास्त तुटणार नाही. कारण जर आपण मध्ये जास्त पातळ केली आणि कडाकाठा जाड राहिल्या तर ती भाकर टाकायच्या वेळेस तुटू शकते, म्हणून थोडीशी हे करायचं. आणि काही थोडेसे काय असतं, काही काही वेळेस बाजरी थोडीशी हे असते ना, मग काही काही वेळेस काय होतं की जे चिरा पडतात भाकरीला, कोणाकोणाच्या भाकरीला चिरा पडतात, तर बाजरीचं पीठ हे आपण दळून आणल्यानंतर हे जास्त म्हणजे 15 दिवसाच्या वरती हे पीठ वापरायचं नाही, कारण हे पीठ 15 दिवसाच्या नंतर वापरलं ह्या पिठाचा वास पण येतो आणि ह्या पिठाचे भाकरी तुटतात आणि खायला पण भाकर अशी थोडीशी कडवट लागते. त्याच्यामुळे जित शक्य होईल तितक्या लवकर हे पीठ वापरून टाकायचं. आता तुम्ही बघू शकता मी मोठी भाकर टाकलेली आहे. तुम्हाला जशी जमन तशी थोडंसं पीठ घेऊन छोट्या याच्यात पण भाकर टाकू शकतात, पण आमच्या घरात आता मोठा तवा आहे, मग बघा मी आता याच्यावर भाकर टाकली. भाकर टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण वरती थोडंसं पीठ असतं आणि पाणी टाकावं लागतं. पाणी टाकल्याशिवाय आपली भाकर भाजणार नाही. तुम्ही बघू शकता आपली भाकर अशी व्यवस्थित अशी पहिले, आणि आपल्या भाकरीला वरतून थोडेसे फोड आल्याशिवाय उलथायचे नाही. जर भाकर कच्ची असली ना, आपण उलथली तर ती भाकर तुटून गॅसवर पडेल. त्याच्यामुळे आपली भाकर ही वरती थोडेसे फोड येतील. ते मी तुम्हाला दाखवते बघा कशी भाकर कशी खालून शिजली, थोडीशी ओळखायची. थोडेसे असे इकडं फोड आलेला आहे बघा, तुम्हाला दिसेल त्या ठिकाणी फोड आलेला आहे, असे फुगा आलेला आहे त्या ठिकाणी. आणि मग आपली भाकर आपण दुसऱ्या बाजूने शेकायची. बघा बरं भाकर कशी भाजली. आता तुम्ही इथं याच्यात बघू शकता माझी भाकर त्या साईडनं थोडीशी बाहेर आलेली आहे आणि ह्या साईडनी थोडीशी आतमध्ये गेलेली आहे. मग त्याच्यामुळे काय करायचं, जर तसं झालं तर तशी भाकर लगेच हात नाही लावायचा, म्हणजे उलटणीने लगेच तिला हे नाही करायचा. भाकर थोडीशी शेकू द्यायची आणि आल्हादपणे आतमध्ये घ्यायची. हे बघा. आणि आता आपण पलटल्यानंतर मागच्या बाजूला आधी चांगली भाजून घ्यायची भाकरी. नसले बघायची, अशी काढून बघायची आपली उलटण्याने खालून भाकर आहे का, कारण आपण जर लगेच पलटली तर भाकरीला आपल्या फुगा येत नाही.
आपल्या भाकरीला फुगा येत नाही, त्याच्यामुळे आपण पहिला मागची बाजू चांगली अशी व्यवस्थित भाजू द्यायची, कारण भाकर ही कच्ची खाल्ली म्हणजे जर भाकर व्यवस्थित जर भाजलेली नसली आणि जर ती कच्ची खाल्ली तर पोटात दुखतं, त्याच्यामुळे भाकरी ही चांगली भाजायची. बघा आता व्यवस्थित खरपूस भाजलेली त्या बाजूने भाकर. आता या बाजूने भाकर टाकायची आपल्याला आणि आपण ती आता पलटली आहे. बघा तुम्हाला एका साईडला आहे ना थोडीशी फुगलेली दिसन, कारण ही भाकर फुगलेली नाही. का फुगलेली नाही? कारण त्या साईडने भाकरीला थोडीशी चीर पडलेली आहे. मग ती चीर पडली तर भाकरीची वाफ काय झालेली आहे, निघून गेली, म्हणून आपली भाकर अर्धीच फुगलेली आहे. आता आपली ही भाकर काढून घेऊ. बघा आता ही भाकर आपली, आता ही भाकर काढून घेऊ. आता याच्यानंतर तुम्हाला मी अजून एक पद्धत शिकवणार आहे भाकरीची. जर कोणी नवीन झालेल्या मुली असली तर त्यांच्यासाठी हा, नवीन लग्न झालेल्या मुली असल्या तर त्यांच्यासाठी हा उपयुक्त भाकरीचा व्हिडिओ आहे माझा. आता बघा मी ही भाकर, आता ही भाकर आपल्याला टाकायची आहे. एखादा जाळीचं भांडं असलं ना त्याच्यावर टाकायची आहे, जेणेकरून तिची वाफ निघून जाईल. तुम्ही जर परातीत जर भाकर ठेवली तर त्या वाफ त्या चपात्या भाकरीला लागून ती भाकर खालून ओली होईल. आता मी दुसरी पण भाकर ही टाकली होती, 2 उंडे घेतले होते, मी दुसरी भाकर पण भाजून घेते, पण तुम्हाला दाखवते मी की माझी दुसरी भाकर कशी फुगली म्हणून. तुम्ही बघू शकता किती सुंदर पद्धतीने भाकर पूर्ण फुगलेली आहे, पूर्ण टम्म फुगलेली बघा. कुणाच्या घरात बारीक बारीक म्हणते, कुणाच्या घरामध्ये पातळ भाकर लागते, कुणाच्या घरी थोडीशी जाड भाकर लागते. म्हणजे कुणाच्याही घरी समजा आता म्हणजे असे जास्त वयस्कर लोक जर असले ना तर त्यांना जाड पद्धतीची भाकर लागते, आणि थोडेसे मध्यम वयाचे असले म्हणजे ज्यांना दाताचा प्रॉब्लेम नसला अशांना भाकर थोडीशी जाड लागते.
तर आता दुसरी पद्धत बघूया. आता काय करायचं, पोळपाट दाखवते.
तर आता मी तुम्हाला दुसरी पद्धत पोळपाट असतं आपल्याकडे, पोळपाटाचा असतो पोळपाट घेतला थापीत
पोळपाट घेतलेला आहे. आता पोळपाट गुंडा ठेवायचा आणि थोडी थोडी आहे मी आणि पोळपाटावर आपल्याला काय करायचं आहे, आपण जे काही चपात्या वगैरे केल्या असतील त्याचं ते पुसून काढायचं आहे आणि सर्वात प्रथम त्याच्यावर आपल्याला पीठ हे करून घ्यायचं. आपण कसं भाकरीच्या वेळेस पीठ हे करून घेतलं होतं तसं पिठाचा गोळा आपल्याला त्याच्यावर ठेवायचा आहे आणि पिठाचा गोळा ठेवल्यानंतर तो आल्हादपणे हळूहळू हळूहळू असा गोल गोल करून हे करायचं आहे आणि बाजूचं पीठ त्याच्यावर टाकायचं आहे. आता तुम्ही म्हणता की हे बाजूचं पीठ थोडंसं मोठी मोठी झाल्यावर भाकरीचं पीठ काय करायचं, तर मैत्रिणींनो ते पीठ काय करायचं, थोडंसं जास्त भाकर मोठी मोठी व्हायला लागली की कडाकडाचं पीठ काढून घ्यायचं किंवा टाकून द्यायचं पिठाच्या डब्यामध्ये आपल्या, कारण पीठ ते सांडणार ना, सांडल्यावर पीठ आपण ते वापरणार नाही ना, त्याच्यामुळं काय करायचं ते पीठ आधीच थोडंसं हे दिसलं ना आपल्याला की आपली भाकर आता थोडीशी खाली जात आहे, तर मग ती भाकर काय करायची आपण, ती भाकर तशीच ठेवायची आणि बाजूचं पीठ जे आलं ना जास्त बाहेर तर ते प्लेटीत काढून घ्यायचं, कारण ते परत आपल्याला वापरायचं असतं ना. तुम्ही बघू शकता आता भाकर आपली थोडीशी मोठी होत चालली. पोळपाटावर भाकर करण्याचं असं की भाकर चिटकत नाही आणि भाकरीचा आकार, भाकर एकदम अशी सरसकट सारखी होती, म्हणजे अशी कुठं जाड होत नाही कुठं बारीक होत नाही भाकर. तुम्ही बघू शकता आता जितकं पोळपाट आहे तितकीच भाकर माझी मोठी आहे आणि व्यवस्थित आल्हाद हाताने आपण ती भाकर घ्यायची आणि तव्यावर टाकायची. तुम्ही बघू शकता मी तव्यावर टाकली. हा व्हिडिओ थोडासा ब्लर येत असेल कारण माझ्या मोबाईलची चार्जिंगच संपली, त्याच्यामुळे हा व्हिडिओ थोडासा ब्लर येत असेल, पण तरी पण मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर नवनवीन विषयावरचे व्हिडिओ जर बघायचे असले तर मला कमेंट करा. तुम्ही बघू शकता भाकर कशी फुगलेली आहे. अशीच भाकर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की करून बघा मैत्रिणींनो. आणि आता तुम्ही म्हणता ही भाकर जर फुगली नाही, ही फुगली मधी भाकर आपली भाजलेली, पण तुम्हाला दिसत असेल कडाकडाने थोडीशी तिथं हे दिसत नाही, तर आपली भाकर काढायची आणि थोडंसं गॅसवर मध्य साईडने थोडीशी कोपऱ्याने अशी ठेवायची, जेणेकरून आपली कडाच्या साईडने पण भाकर भाजलं जाईल.
बघा, अशी कडाच्या साईडने भाकर भाजायची. असं करायला एकदम सोपं आहे, इतकं अवघड पण नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आता माझ्याकडचे जेवढं पीठ मळलं होतं, मी परत दुसरी भाकर करून घेतली आणि मी परत भाकर टाकली त्याच्यावर. तुम्ही बघू शकता, हे बघा झाले आपल्या भाकरी तयार. किती खरपूस भाजल्या. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.